या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
सोलापुरात प्लास्टिक मोठी साठा जप्त, व्यापाऱ्यास दहा हजार दंड वसुली. सोमपाच्या व घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून कारवाई. शासकीय बंदी प्लास्टिक असतानाही सोलापुरात अंदाजे सहा ते आठ टन इतका प्लास्टिक साठा जप्त, व्यापाऱ्यास दहा हजारचा दंड वसुली. सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनाकडून प्लास्टिक जप्तीसाठी मोठी कारवाईमुळे शहरातील व्यापारी खळबळून जागे. सोलापुरात चौपाट जुने विठ्ठल मंदिर येथे प्लास्टिक व्यापाऱ्याच्या गोडाऊनमध्ये महापालिकेच्या मुख्य आरोग्य रक्षक निरीक्षक व आरोग्य निरीक्षक यांनी अचानक धाड टाकून शासनाने बंदी केलेल्या प्लास्टिकचा अंदाजे सहा ते आठ टन इतका साठा जप्त करण्यात आला व संबंधित व्यापाऱ्याकडून दहा हजारांचा दंड वसूल करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या प्लास्टिकची किंमत सुमारे पाच लाख इतकी आहे. अचानक टाकण्यात आलेल्या या धाडीमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून शहरातील व्यापारी व नागरिक यांना वेळोवेळी जाहीर आवाहन व प्रसिद्धीकरण देऊनही शहरात मोठ्या प्रमाणावर बंदी घालण्यात आलेली प्लास्टिकची विक्री खुलेआम सुरू असल्याचे निदर्शनास असल्यामुळे या माननीय आयुक्त शीतल तेली-उगळे यांचे आदेशानुसार व माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नियंत्रणाखाली संपूर्ण शहरात घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील मुख्य आरोग्य निरीक्षक व आरोग्य निरीक्षक यांच्याकडून ही मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवण्यात येत आहे. या अंतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई हा या अतिरिक्त आयुक्तांच्या समक्ष मुख्य सफाईचे अधीक्षक नागनाथ बिराजदार, मुख्य आरोग्य निरीक्षक नागनाथ मेंडगुळे, सूर्यकांत लोखंडे, बाबासाहेब इंबळे, आरोग्य निरीक्षक राजशेखर वनारोटे, विठोबा शिंदीबंदे, सुनील राठोड, शेषराव शिरसट यांच्यासोबत घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील कर्मचारी यांनी ही कारवाई केली. यावेळी शहरातील नागरिकांना व व्यापाऱ्यांना शासनाने बंदी घातलेल्या प्लास्टिकचा उत्पादन, वापर, विक्री, हाताळणी, वाहतूक व साठवणूक करू नये व वापरताना आढळल्यास संबंधितावर नियमानुसार दंडात्मक तसेच फौजदारी स्वरूपाची कारवाई केली जाईल, असा इशारा माननीय अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी यावेळी दिला आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.